रोज जाहिरातीमध्ये पैसे घालत होतो, पण ग्राहक मिळत नव्हते. व्यवसाय अडकल्यासारखा वाटत होता. एक दिवस मला फ्री प्लस शिपिंग फनल नावाची स्ट्रॅटेजी दिसली आणि माझ्या मनात एकदम प्रकाश पडला. मी विचार केला, फ्री प्रॉडक्ट देऊया. ग्राहकाला व्हॅल्यू देण्यासाठी हेच सर्वोत्तम पहिलं पाऊल होतं. मी लगेच फनल तयार केला: फ्री ऑफर, चेकआउट आणि अपसेल. ग्राहकाला पुढच्या स्टेपकडे नेण्यासाठी परफेक्ट मार्ग. पहिल्याच दिवशी ऑर्डर आली. लोकांना फ्री ऑफर लगेच आवडली. हा फनेल काम करत होता. फ्री प्रॉडक्ट मिळाल्यावर ग्राहकाचा विश्वास वाढतो आणि तो माझ्या पुढच्या ऑफरसाठी तयार होतो.
ग्राहकाने फ्री ऑर्डर घेतली की अपसेल सुरू होतं. इथेच असते खऱ्या कमाईची जादू. अपसेल आणि फनल यामुळे माझं रेव्हेन्यू झपाट्यानं वाढायला लागलं. छोट्या ऑफरमधून मोठा फायदा मिळत होता.
डेटा पाहून मला समजलं, हा फनेल फक्त चालला नाही, तर माझा व्यवसाय 10X वेगाने वाढवत होता. आणि मग पहिली हाय तिकीट सेल. फ्री ऑफरने सुरू झालेला प्रवास मला प्रीमियम कमाईकडे घेऊन आला. आता सगळं ऑटो पायलटवर. फनल्स, ईमेल्स, ऑफर्स, सर्वजण. फ्री प्लस शिपिंग फनलने माझा व्यवसाय बदलून टाकला. आता माझ्याकडे स्थिर ग्राहक, वाढती कमाई आणि भविष्यासाठी मजबूत पाया आहे. आज मी इतर व्यवसाय मालकांनाही सांगतोय, फ्री ऑफर ही खर्च नाही, ती कमाईचं सर्वात शक्तिशाली हत्यार आहे. ग्राहक वाढत होते, ऑर्डर्स वाढत होत्या. माझं ब्रँड आता खरंच मार्केटमध्ये उभं राहत होतं. दिशा एज्युकेशन डोंबिवलीने मला AI WhatsApp Sales Funnel शिकवलं. आज माझा व्यवसाय आकाशाला भिडतोय. AI WhatsApp Funnel सुरू होताच ग्राहक स्वतःच येऊ लागले. दिशा एज्युकेशन डोंबिवलीने माझं मार्केटिंग बदलून टाकलं. लीडचा पाऊस सुरू झाला होता. AI WhatsApp फनलमुळे माझं बिझनेस ग्रोथ 5X ने वाढलं. पूर्वी बिझनेस थांबला होता, पण दिशा एज्युकेशन डोंबिवलीच्या AI WhatsApp फनलमुळे माझं जीवनच बदललं. जर तुम्हालाही तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल, तर AI WhatsApp Funnel नक्की शिका. मी हे करू शकलो, तुम्हीही नक्की कराल. आजच AI WhatsApp Funnel सुरू करा. दिशा एज्युकेशन डोंबिवली वॉल. आता मी मोहीम स्केल करतोय. AI Funnel मोठ्या प्रमाणात ग्राहक आणतोय. रोजच्या रोज सेल्स येत होते. माझा WhatsApp Funnel कधीच थांबत नव्हता. दिशा education Dombivli. Call, WhatsApp 9920770338.